नमस्कार मैत्रिणींनो, Mishti's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुक्या बोंबलाची चटणी. खूपच छान होते. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका.
आता आपण सुक्या बोंबलाची चटणी बनवण्यासाठी इथे मी बोंबील घेतलेत सुके. हे आता आपण साफ करून हे पीसमध्ये कट करून घेणार आहोत. आता इथे मी बोंबलाचे बारीक तुकडे करून घेतलेत, ते आपण भाजून घेणार आहोत आणि इथे गरम पाणी करून ठेवलं आहे. आपले बोंबील छान भाजून घ्यायचे आहेत. बोंबील आपले भाजून झाले की आपण लगेचच त्यांना पाण्यात घालणार आहोत. आता आपले जे बोंबील आहेत ते आपण याच्यामध्ये थोडेसे हलके हलके ठेचून घेणार आहोत. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा जिरे घालून घेणार आहोत, ठेचलेला लसूण, भरपूर असा बारीक चिरलेला कांदा, कांदा आपला थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. तो सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता आपला कांदा टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला की आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. हळद, गरम मसाला, तिखट आणि हे सर्व आता आपण मिक्स करणार आहोत. आता आपण याच्यामध्ये जे ठेचून घेतलेलं बोंबील आहे आपलं ते घालून घेणार आहोत. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ घालणार आहोत. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून घेणार आहोत.
कोकम घालायचे. आता आपण हे दहा मिनटं मंद आचेवरती शिजू देणार आहोत. आता आपले दहा मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपला बोंबलाची सुकी चटणी अशी शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपली सुक्या बोंबलाची चटणी अशी तयार आहे. खूप छान लागते ही, भाकरीसोबत सुद्धा खूप छान लागते. तुम्ही ही नक्की ट्राय करा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड subscribe करायला विसरू नका. Thank you.